सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पत्नीकडून वटपौर्णिमेच्या रात्री भयंकर कृत्य, कुऱ्हाडीने घाव घालत पतीला संपवले. सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल तानाजी लोखंडे वय 45 यांची बायकोने हत्या केली आहे. ऐन वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान दुसऱ्या बायकोने नवऱ्याचा जीव घेतला. डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला, त्यामुळे अनिल लोखंडे हे जागीच ठार झाले आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. मयत अनिल लोखंडे यांची पहिली बायको कर्करोग या आजाराने मयत झाली होती. मयत अनिल यांना दोन मुली, दोन्ही मुलींची लग्न झाल्याने अनिल हे एकटेच राहत होते. त्यामुळे पोटाचे हाल होत असल्याने अनिल यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे या 27 वर्षीय तरुणीसोबत लग्न लावून दिलं. 17 मे 2025 रोजी लग्न झाल्यावर अवघ्या 17 दिवसांनी वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान राधिका हिने अनिल यांच्यावर कुऱ्हाडीने डोक्यावर, हातावर वार केला. त्यात अनिल यांचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतलं आहे. मात्र खुनाचे नेमके कारण समजलं नाही.
कुपवाड पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 108/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी मुकेश मोहन लोखंडे यांनी फिर्याद दिलेली आहे. यामध्ये फिर्यादीचे चुलत काका अनिल तानाजी लोखंडे हे मयत झालेले आहेत. तर अनिल तानाजी लोखंडे आणि त्यांची पत्नी राधिका अनिल लोखंडे यांच्यामध्ये दिनांक 11/6/2025 रोजी रात्री 12:30 वाजता कौटुंबिक कारणातून वाद झाले आणि त्याचा परिवर्तन मध्ये राधिका अनिल लोखंडे यांनी त्यांना कुऱ्हाडीनं मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे. यामध्ये आरोपी राधिका अनिल लोखंडे यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.